बोला कालापूर शिक्षण अधिकारी बोलतो का आपण सुशील सुशीलबाई जाधव बोलतोय महाराष्ट्र अध्यक्ष बोलतोय साहेब त्या सावरलीचा सा दुधावडे म्हणून विद्यार्थी आपला सावरुळीच्या शाळेमध्ये तर त्याला काय फीस बाकी असल्यामुळे त्याला दाखला शाळेचा देत देत नाही तर तो प्रकार तुमच्याकडे आलेला होता आणि तुम्ही त्याच्यावर काहीतरी नोटीस पण काढलेल्या असं काही मला समजा कार्यकर्त्यांकडनं बरेचशे लोक काय माहितीये का त्या मुलाचं बारा हजार रुपयासाठी जर शिक्षण थांबत असेल तर साहेब मला स्वतः तिथे यावं लागेल तुम्ही माझं नाव विचारा तिथल्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना सुशुविधा होणे आणि कशा पद्धतीने येतो मग त्यांना पत्र दिलेला आहे फक्त ते त्यांच्या स्तरावर पेंडिंग आहे त्यांनी तुम्हाला एक सांगतो साहेब येणाऱ्या शनिवार आणि सोमवार पर्यंत त्या मुलाचं जर तुमच्या डाकल्या मुलं जर ऍडमिशन पुढचं थांबत असेल आणि त्याचं जर शिक्षण उद्धवस्त होत असेल तर सोमवारी माझी पूर्ण पँथरची टीम आपल्या ऑफिसमध्ये घोषला आणि तिथं आंदोलन करेल आणि त्याला सर्वसर जबाबदार सगळे असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही सगळं माझ्या कार्यकर्त्यांनी पण तुम्हाला फोन केलेला लो तुम्ही लोकांनी त्याला स्ट्रिक्टली घेतलं नाही माझं नाव फक्त विचारा खालापूरमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला पॅन्थर सुशीलबाई जाधव काय चीज आहे आणि मग मी असं येत नाही मग मी कायद्याने पण येतो आणि मग कायद्याच्या पलीकडे पण येतो कारण काय आमच्या इथल्या स्थानिक विद्यार्थ्यांची जर बाराने पंधरा हजार रुपयासाठी जर, जर हानी होत असेल तर ती गोष्ट साहेब चुकीची आणि असं कुठल्या कायद्यामध्ये बसत नाही का एखाद्या माणसाचा एल सी दाखला वगैरे आडून ठेवण्याचा अधिकार कुठल्याही शासनाला कुठल्याही शाळेला नाहीये आणि त्यामध्ये जर पॉलिटिकल इन्वॉल्व्ह जर कोण होत असेल तर पॉलिटिकल पण आम्ही तोडून टाकण्याचं काम करू आपल्या आपल्या मार्फत त्यांना पत्र दिलेलं आहे ऑलरेडी तुम्ही कारवाई करा त्यांच्या वस्तू सरळ सरळवा जे कोण प्रिन्सिपल वगैरे असतील ना कमिटी असेल ती जर मुलांची अशी हानी करत असेल ना त्या चुकीचं सर ते बरोबर बरोबर सर मला फोन करायला लावता का तुमची आम्ही रिक्षेट करतो तर त्या हिशोबाने तुम्ही लगेच स्ट्रिक्टली कारवाई करा आणि त्या मुलांची डाकली द्यायला लावा सागे, सागे, नग्षित, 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 सर मी तिथं मग आपले रिलेशन खराब होतील कारण मी स्वराज आंदोलन कार्य करताय मी मागे बघत नाही तुम्ही शेवट साहेबांना विचारा काही विचारा सुशील